चला आव्हान स्वीकारूया. यामध्ये आपण एक एक आव्हान देत असतो तुम्हाला. आज हे गणित समजून सांगण्याचं आव्हान कल्याणीला दिलं आहे आणि ते तिने स्वीकारलं आहे. बघूया कल्याणी हे गणित आपल्या सगळ्या मित्रांना कसं समजून सांगते.
मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गणित सोडवून दाखवणार आहे. एका पाण्याच्या टाकीचा 3/5 भाग पाण्याने भरलेला असून त्यामध्ये 240 लिटर पाणी घातले तर पाण्याची टाकी भरते. तर त्या टाकीत एकूण किती लिटर पाणी बसेल? इथे हे दोन भाग आपल्यासाठी महत्वाचे आहेत. आपण एक टाकी काढूया. ह्याचे 5 भाग, 1 2 3 4 5. ह्याचे 5 भाग आहेत, म्हणजे हे खालचे 5 आणि ह्यावर 3 आहेत, म्हणजे 3 रंगवायचे. आणि हे 2 भाग शिल्लक आहेत. पण आपल्याला ह्याच गणितामध्ये या 2 भागात किती किती लिटर पाणी बसेल हे दिले आहे, म्हणजे 240. या 240 ला जर आपण 2 ने भागलं तर आपल्याला ह्या टाकीच्या एका भागामध्ये किती लिटर पाणी बसेल हे कळतं. आणखी आपल्याला दुसऱ्या पद्धतीने लक्षात येतं की हे जे 2 भाग आहेत ह्याच्यामध्ये फक्त 240 एवढेच लिटर पाणी बसेल. तर आपण भागाकार करून बघूयात. बे एक बे, बे बारा 24, इथे राहिले 0, तर हे ह्याच्यावर येईल 120 गुणिले आपल्याला किती म्हटले ते आपण बघूयात. आणि आपल्याला हे पूर्ण 5 भागात किती बसेल ते काढायचे आहे, म्हणजे गुणिले 5, 5 0 0, 12 पंचे 60, उत्तर आलं 60. म्हणजे 600 लिटर पाणी या पूर्ण भागामध्ये बसेल.
हां, कळालं तुम्हाला कल्याणीनं सांगितलेलं? हां, छान. आम्हाला पण कळालं कल्याणी. अगदी सोपं होतं बघा. या प्रत्येक भागात किती पाणी बसतं हे अगोदर कल्याणीने काढलं आहे की नाही? 120, हा 120, हा 120, हा 120, हा 120 आणि हा 120, म्हणजे एवढ्या भागांमध्ये ते पाणी बसतं. आणि आपल्याला कल्याणीनं हे पहिल्यांदा हे समजून घेतलं बघा.
हा जो संबोध आहे, ही जी कन्सेप्ट आहे, हे ज्याला कळली त्याला गणित सोडवता येतं. कल्याणीनं ते बरोबर ओळखलं. कल्याणी, तुमचं फार कौतुक, तुम्ही छान पद्धतीनं समजून सांगितलं.
Thank you sir.